सागराने नाविकामनी संकट मोठे पेरले. वादळाने होडीस या दशदिशांनी घेरले. शीड तुटले, खीळ तुटले, कथा काय या भल्याची. नाविकासही फिकीर नव्हती पुढे राहिल्या पल्ल्याची. नशीब नव्हते पाठीशी, अनुभव नव्हता गाठीशी. उभा ठाकला एकटाच, युद्ध होते वादळाच्या वयवर्ष साठीशी. स्वबळी विश्वास मोठा, त्यास तोड कर्तृत्वही. रौद्र वादळ शांत जाहले, पाघळले शत्रुत्वही. एकवटला धीर हा कोठून येतो त्या क्षणी. शतबाहूंचे बळ येते जव मातृत्व तरळते मनी. किती छान म्हटलंय ना रविंद्र देशपांडेंनी या कवितेत. खरंच आहे, समुद्रासमोर आलो की आपण किती छोटे आहोत, आपलं दुःख, आपली सुख किती लहान आहेत हे कळतं. तर नमस्कार मंडळी, मी Richa mahamunkar. आम्ही सगळे आलेलो राजोडी बीचवर, विरार येथे असणाऱ्या. तर तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही विरार स्टेशनवरून शेअर रिक्षा घेऊन, ओला हा ऑप्शन घेऊन किंवा प्रायव्हेट रिक्षा करूनसुद्धा येऊ शकता. तर इथे शाहू, पप्पा, मम्मी, दीदी सगळे समुद्रात आतमध्ये खेळत होते. खूप छान किनारा आहे, लांबच्या लांब किनारा आहे. सुट्टी नसते तेव्हा शांत देखील आहे, पण आता आम्ही जेव्हा गेलेलो तेव्हा विकेंडच होता, त्याच्यामुळे गर्दी होती खूप. अगदीच खूप शांत किनारा नाही आहे, टू बी व्हेरी ऑनेस्ट. बरीच लोकं इथे येत असतात विरारची आणि आजूबाजूला बरेच कॅफेज आहेत जिथे तुम्ही चिल करू शकता बसून. छोटे छोटे दुकानं देखील आहेत, छोट्या वडापावच्या गाड्या किंवा अजून काही कटलेट्स वगैरेच्या गाड्या. तुम्हाला जर ते एक्सप्लोअर करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. इथे लहान मुलांसाठी जे गेम्स असतात ते आहे, वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहेत, सो त्या देखील तुम्ही इथे येऊन करू शकता. तर अशा प्रकारे विरार जी सिटी लाईफ आहे ती मागे सोडून हा रस्ता निघतो राजोडी बीचकडे. तर असा आमचा प्रवास झाला. आम्ही रिक्षा केलेली प्रायव्हेट आणि त्यातून आम्ही निघालो. सो तुम्ही जेव्हा एंटर करता या रस्त्यांवर तेव्हा असा गोव्याचा थोडासा फील येतो आणि बीचकडे जाणारे किंवा समुद्राकडे जाणारे रस्ते मला नेहमीच भावतात. एक वेगळाच सौंदर्य भरलेलं असतं त्यांच्यात, त्या रस्त्यांमध्ये. इथे पण तुम्ही बघू शकता सनसेट होत आलेला, त्यामुळे आमची घाई देखील चाललेली, पण किती सुंदर किनारा दिसतोय. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतात मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी एक्सप्लोअर करेन आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि मी हे नोटीस करते की व्ह्यूज तर खूप येतात चॅनलला, पण सबस्क्राईब केलं जात नाही आहे. सो प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया, बाय.